माझ्या मतदारसंघातील शेवगाव नगर परिषद अंतर्गत श्यामनगर, इंदिरानगर, रामनगर, वाल्मिक समाज वस्ती अशा वस्त्यात या सर्व वस्त्यावर शासनाच्या जागेवर तीस ते चाळीस वर्षापासून रहिवास आहेत. त्या ठिकाणी झोपडी घरे बांधून नागरिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राहतात. परंतु या जमिनी शासनाच्या नावावर असल्याने त्यांना बांधकाम किंवा कर्ज उपलब्ध होत नाही, घरकुल योजनेचा लाभही घेता येत नाही. नगर विकास विभागाच्या सर्वांसाठी घर या शासन निर्णयानुसार या शेवगाव नगर परिषदेच्या अंतर्गत शासकीय जमिनीवर तीस चाळीस वर्षापासून राहणाऱ्या लोकांना पट्टे वाटप करून या जागा त्यांच्या नावावर करून नियमाकुल कराव्यात अशी मी विनंती करते. शासनाच्या जमिनीवर वस्ती करून राहणाऱ्या झोपडपट्टी धारकांना पंधराशे स्क्वेअर फूट पट्टे वाटप करण्याचे शासनाचे धोरण आहे. त्यानुसार प्रांत महसूल विभाग किंवा भूमी अभिलेख नगर विकास विभाग यांच्या समितीने सर्वेक्षण करून शेवगाव नगर परिषदेच्या श्यामनगर, इंदिरानगर, रामनगर, वाल्मिक समाज वस्ती व इतर वस्त्यांवरून राहणाऱ्या लोकांना भूखंड वाटप करावे अशी मी विनंती करते. धन्यवाद अध्यक्ष.